A for apple, B for ball, CAT cat. मग काय तर मी काम करतो, मामाला सांगतो, फक्त मामा आल्यावर तो होले हो लावायचा, बाकी काहीच बोलायचं नाही. ओके, फक्त होले हो लावायचं, बाकी काही बोलायचं नाही, बाकी मी सांभाळतो. ठीक आहे? 50,000 पगार, मास्तरी आहे आणि तू मास्तर. मामाला बोलावतो. मामा,
अरे काशी,
मामा अर्जंट काम मामा.
बर आलो रे.
मामा, मामा एक महत्वाचं काम मामा.
बोल रे.
मामा ती कामिनी म्हणत होती की तुमचे मामा लई महान माणूस आहे. हो हो ना रे धर्माजी, धर्माजी म्हणत आहे ना, धर्माजी म्हणत होते का तुमच्या मामासारखं व्यक्ती महत्व मी जिंदगीत बघितलं नाही. अरे काय तुमच्या मामाची पर्सनॅलिटी. अरे म्हणत होती कोयत्या अण्णासारखा माणूस मी जिंदगीत बघितला नाही. अरे त्यांच्यासारखी चिकित्सक वृत्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन, अरे क्षणोक्षणाला लोकांच्या मदतीला धावून जाणारा कोण तर कोयत्या अण्णा. वाह काय पर्सनॅलिटी आहे. हो मामा, ती म्हणत होती काय तुमच्या कोयत्या अण्णाची बॉडी आहे. अरे काय कोयत्या अण्णाचा दंड, अरे काय कोयत्या अण्णाचा मंड, आणि काय कोयत्या अण्णाचा स्वभाव, स्वभाव किती गोड स्वभाव, एवढा गोड की त्याला मुंग्या लागेल. मामा होणार धर्मा, धर्माजी विचारा. आणि मामा ती म्हणत होती की मला ना तुमचे मामा आवळाला लागलेत, मी त्यांच्या प्रेमात पडले. हो खरंच तुमच्या मामाने कोयत्या अण्णाने माझ्या काळजामध्ये एक प्लॉट घेतला. ओ my God, खरंच मामा तुम्हाला ती आवडायला लागली. हो पण मामा मी का म्हणतो, कामिनी म्हणत होती की एक छोटासा फॉल्ट, जर तुमच्या मामाने आपली लुंगी सोडली, आपली मुच्छी कापली, छातीवरचे केस भादरले, टाय कोट घातला तर एकदम गोविंदासारखे दिसतील. सातो जन्म तुझको पाते, वफाक वफाक. मामा आणि तुमच्या प्रेमात पडली. अजून एक म्हणत होती तुमच्या मामाच्या अंगावर लई मोठे केस, असं वाटतं घरामध्ये अस्वल फिरतो की काय, असं वाटतं भालू विलू आहे की काय. जर त्यांनी आपले केस मार्केटला विकले तर स्वेटर आणि ब्लँकेट बनेल. अय्यो मामा, ती म्हणत होती मामा तुझी शपथ मामा.
ए काशी, तो आता हे आपल्या हातचे बोलते रे तो.
अय्यो मामा, नाही मामा याची शपथ मरण येतात.
नाही नाही नाही, हे मिशी, हे लुंगी, ही परंपरा आहे. हे नाही रे, हे नाही काढू शकत.
अहो मामा विचार करा, घरची लुंगी आहे, कपाटामध्ये भरपूर लुंगी आहे, लुंगी घालता येईल, मुच्छी काय पाणी टाकलं का उगवेल, पण कामिनी जर का हातातून गेली तर मामा.
नाही रे.
मामा कामिनी गेली तर अल्ताफ राजाच्या गाण्या ऐकावं लागेल. ओ my God, तुम तो ठहरे परदेसी. मामा विचार करा, साथ क्या निभाओगे. आहा कामिनी I love you. आहा अय्या अय्या मामा,
ए आता तू एक्स्ट्रा नको बोलू रे.
आता मामा, आता मामा, आता मामा, अय्या मामा, ए मामा, अय्या
ते बघू आपण नंतर बघू, नंतर बघू.
मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन।
मामा, ए मामा,
अरे बोलव ना लवकर अण्णा, आणखी किती उशीर?
ए मामा झोपला का का?
पाहुणे आल्यात का कुणी अण्णाच्या इथं?
अबे अबे छोटा भीम, अबे निंजा हातोडी है, अबे ऑगी अँड कॉकरोचेस, अबे तामराज किलवेश, अबे कवट्या महाकाळ, अबे गोदरेजचं कपाट, अबे माझा मामा कुठे गेला? अबे भालू, तुझ्या आईला झोपला का रे? तिच्या आईला तुझ्या तर. अबे माझा मामा कुठे गेला?
ए काशी
काय बे, कोण बे, काय बे? अय्या
मामा रे, अण्णा.
अण्णा
अय्यो मामा, अय्यो माझा मामा, अय्यो मामा, अय्यो मामा कुठून आला का मामा? ओळखायलाच नाही आला का मामा? ओ my God, बुगली बुगली बुश. अय्यो मामा, अय्यो मामा, अमूलचं दूध पेला का का मामा?
गप रे, गप रे,
फेअर अँड लवली खाल्लास का?
गप रे,
आता क्यूट दिसते का मामा?
थांब रे,
अय्यो मामा, कॉलेजला ऍडमिशन केला ना, चार पोरी पटवतेस मामा.
थांब रे,
मामा कार्मेलला ऍडमिशन करू का? येल्लो वाली गाडी येते की आले. ए नन्नाचा मुन्नाचा छोटा भीम.
थांब रे.
अय्यो मामा,
खरंच अण्णा, हो तुम्ही या पॅन्टवर आणि या कोटवर मागून मस्त झक्कास दिसताय अण्णा.
अरे मांगो समोर मग कडक आहे मामा.
पण अण्णा ओ मागावर एवढे झक्कास दिसताय तर समोरून किती सुंदर दिसत असणार. अण्णा प्लीज मला दाखवा ना तुमचा चेहरा, प्लीज प्लीज दाखवा ना अण्णा तुमचा चेहरा. माझे मा
ए माझ्या मा का माझ्या मा?
बापा बापा अण्णा, काय हा तुमचा अवतार? मला सांगा, ही तुमची ओटावरची मिशी आणि अंगावरची लुंगी गेली कुठं? अण्णा मला एक नाही समजलं, तुम्हाला ही ओटावरची मिशी आणि अंगावरची लुंगी सोडायला सांगितलं कोणी हो?
गद्दारी कर बे, गद्दारी कर बे.
ए, मी काय केलं?
मामा हीच बोलली का मामा? सांग का तुला स्वप्नात होत का मामा? हीच बोल मार का बुद्ध बुद्ध.
ए इकडं हो काशी, ए इकडं, ए ए इकडे येतो.
मामा तुझी शपथ का मामा, इथंच मरशील का?
काय अण्णा?
तू काशीला बोलली होती की अण्णाला सांग मिशी काढ आणि सुटकोट घाल, बोलली होती तो?
नाही नाही अण्णा, खरंच मी नाही बोलले अवश्य, हा खोटं बोलतोय.
मामा हे स्वप्नात राहते का मामा? तुझी शपथ का बोलली होती का मामा?
अण्णा, अण्णा तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी तुमच्याबद्दल खरंच अशी शकते का? खर तर अण्णा, ओ ती तुमची ओठावरची मिशी आणि आणि तो तुमच्या अंगावरचा पेराव पाहून ना तुम्ही तुम्ही कुठंतरी माझ्या मनामध्ये घर केलं होतं. पण अण्णा, आता ना, आता हा तुमचा अवतार पाहून आहा शी.
कॅमेरामॅन फोकस करो. माझ्या मामासमोर टाळ्या वाजवतेस. माझा मामा का छक्का आहे का? काका मामा तू छक्का आहे का? का बेटा 10 रुपये दे रे, त्याला भगवान भला कर असा म्हणतेस का मामा? मामा का मामा मामा
काशी, तुला लहानपणापासून आजपर्यंत काही कमी केली का रे मी?
काहीच नाही मामा.
हा, जे मागितलं ते दिलं.
मामा नाही मामा, मामा नाही मामा,
हा, आणि तो माझ्याशी मस्करी, माझ्याशी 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 मस्करी करतो.
मामा अरे मामा अरे मामा.
माझ्याशी माझ्याशी हरामखोर.
अरे बापरे मामा किती मारलास का? अजा अबे हा काय आला बे? अबे हा मरते बे. ओय अबे घरी जा ना बे. अबे का रिवर्स गेअर टाकला का बे?
खोटी झोपलास बे.
अबे त्या कामिनीनं झोपवलं बे, एक नंबरची फेकली बाई आहे बे ते बे.
हा
ए कामिनी बे.
अण्णा कुठं?
अबे तुझा बाप मांगा आहे ना बे.
अबे हा कोण बे ताडोबातला रान हल्ल्या?
अबे रान हल्यान होय बे, तो काळा घोडा होय बे. त्या घोडाचं शेपूट आतमध्ये आहे बे. तो घोडा लात मारते बे, त्याच्याबद्दल काही बोलू नको बे, नाही तर 5 मिनिटाचं मौन करावं लागेल बे तुझ्यासाठी बे.
अबे हे तर अण्णा होत बे. अण्णा पुरा मैदान साफ केल्या का
काय बोलू नको बे. काय ना बे.
बे? राजा अण्णा कसे दिसतात माहित आहे बे? तो बॉबी देओलचा पिक्चर नाही का बे? चल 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 चल.
अबे तो बॉबी देओल नोय ना बे, तो गदर मधला सनी देओल होय बे. बोरिंग उकडून मारन बे.
बे अबे तुला माहित आहे का, एक दिवस अण्णानं मी शिकारीला गेलो.
अबे मरशील ना बे.
अबे इकडून दोन ढोरे वाघ आले. जसे ढोरे वाघ दिसले अण्णानं असं मिशीले आट मारले.
अबे शांत राय बे.
अबे मिशीले आट मारल्या बाबा कुत्र्यासारखे पराले बे. कुई कुई कर.
अबे शांत राय होते घे.
का आठवता तुमचा? का आठवता तुमचा? त्या एका बाईसाठी कोणी मिशी काढते का? पण राजा संजयच्या लग्नामध्ये गाणं मस्त होत. मेरी नहीं तू अभी तक है और मैं जवान
दिवाणजी, लग्नात गाणं मस्त होतं जोरात जबी आणि तो काशी जेव्हा म्हटला मिशी काढ, आणि तेव्हा तो होता ना टार्झन सारखा ओ ओ करत होता ना, आणि आता तुला रान दिसते हरामखोर.
ओ my God, अबे या मामा कावरला का बे? अरे दादा सॉरी यार, तुला लात लागली का बाई? अरे बाप रे, या मामा कावरला का बे? किती लाता मारल्या बे यानं बे मला. एका मार्कानं वाचलो बे, नाही तर स्टेजच्या खाली गेलो असतो बे. बाप रे, आखरी नाटक झालीस ती माई बे. बाप रे, माझ्यासाठीच मौन करावं लागलं असतं बे, पुतळा लागला असतं बे बाबू पेठमध्ये माया बे. बाप रे, कोणता मामा हो या बे, फेकला बे. अच्छा माझे माई एकाच जाग्यावर मारला बे, एकाच जाग्यावर मारला. पुरे भांडे चपकवला बे, पुरे भांडे चपकवला. जर्मन स्टील एकत्र केला बे. माझे माय कोणता धातू बनवला काय माहिती. अरे बाप रे, ए हे चटई कोण टाकली मला असतं स्टेज होय, चटई आहे समोर बे. सांगत जा बे, स्टेज केवढा आहे तर बे. तू ये ना बे, मेला का बे तू बे? अच्छा बाप रे, प्रमुख पाहुण्याच्या अंगावर गेलतो बे.
अबे साला सगळा तुझ्यामुळे झाला पडला. साला नुसता हा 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 म्हणते. साला हो म्हणायला लावला. अबे एवढा चांगला खो खेळते म्हणून माहित होतं.
चल तुला मंचुरियन चारतो, मंचुरियन चल.
साला तू सकाळी मोठा प्रॉब्लेम.
चल. चल. चल माझ्यासोबत. सॉरी दादा, सॉरी, एक वेळ अजून सॉरी, नाही तर नंतर मैदानात भेट म्हणशील.